नमस्कार, मी जयश्री, एका नवीन रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज मी करणार आहे मिक्स व्हेज पुलाव. तर चला मग, एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे, एकदम घरातल्याच वस्तूंपासून आपण ती केलेली आहे. ही रेसिपी एकदम साधी आणि सोपी आहे, आपल्या घरगुती वस्तूंमधूनच केलेली आहे, त्यामुळे तुम्हालासुद्धा एकदम इझी जाणार आहे ही करायला. तर चला मग आता आपण थेट रेसिपीला सुरुवात करूया, मिक्स व्हेज पुलाव. तर चला मग मित्रांनो, दाखवत मी काय काय घेतलेलं आहे ते. आपण चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर आता आपल्याला मिक्स व्हेज पुलाव करायचा आहे. तर त्यासाठी मी इथे 3 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत, हे धुवून ठेवलेले आहेत. आणि इथे तुम्ही पाहू शकता लसूण हा ठेचून घेतलेला आहे, चिरून वगैरे घ्यायचा नाही आहे, ठेचूनच घ्यायचा आहे, म्हणजे छान अशी चव लागते. आणि इथे घेतलेला आहे उभा काप केलेला कांदा, दालचिनी, 4-5 मिरी, लवंग आणि तमालपत्री. आणि इथे मी मिक्स व्हेज पुलाव करते, त्यासाठी शेंगदाणे, वाटाणा, फ्लॉवर आणि पावटा घेतलेला आहे. बटवेल पण होतं माझ्याकडे, पण मला ते बटवेलची चव नाही आवडत भातामध्ये. आणि टोमॅटोसुद्धा घेणार होते, पण टोमॅटोचीसुद्धा चव मला भातामध्ये आवडत नाही, तर त्यासाठी नाही घेतलेला मी. आणि आता चला मग कढई ते गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. इकडे गरम पाणी करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. शक्यतो गरम पाणीच वापरा, थंड पाणी वापरू नका. आणि तांदळाचं आणि पाण्याचं प्रमाण जर सांगायचं म्हटलं तर 1 वाटीला 3 वाटी पाणी असं घ्यायचं आहे. जर तुम्ही इंद्रायणीचा वगैरे तांदूळ वापरत असाल तर त्याला 1 वाटी तांदूळ तर 2 ते 2.5 वाटी पाणी अशा प्रमाणात घ्यायचं, कारण इंद्रायणीला जास्त पाणी समजत नाही. पण हा अभिरूपचा तांदूळ आहे, तर त्यामुळे याला पाणी होऊन जातं, म्हणजे त्याच्यामध्ये ते पाणी सोक करतं. तर त्यासाठी मी एका वाटीला 3 वाट्या पाणी घेतलेलं आहे. आणि मी आज कुकरमध्ये नाही करणार आहे भात, हा कढईमध्ये करणार आहे. तर कारण मला कढईमधला जास्त पुलाव आवडतो, तर त्यासाठी आज मी कढईमध्ये करणार आहे. तर तुम्ही ह्याला मिक्स व्हेज kadai pulao असं सुद्धा म्हणू शकता. तर चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया. तर आता इथे कढई आपली छान अशी गरम झालेली आहे आणि आता मी हाय फ्लेम करून घेते गॅसची. तर आता जसं तुम्हाला तेलकट वगैरे आवडत असेल तसं, पण शक्यतो पुलावला तेल जास्त असेल तर छान वाटतं, म्हणून इथे मी 3 पळी तेल घालून घेते आहे. तुम्हाला जर एखाद पळी जास्त अजून वापरायची असेल तर तुम्ही इथे वापरू शकता. आणि माझ्याकडे कोथिंबीर आत्ता नाही आहे, त्यामुळे मी कोथिंबीर घालत नाही आहे, पण तुम्ही शेवटी पुलावाच्यावरती कोथिंबीर यूज करा किंवा कसूर मेथी जरी वापरली तरी चालेल. चला मग तेल छान असं आपण गरम करून घेऊया. आता तेल छान असं गरम झालं तर मी आता जिरे घालून घेते. जिरे छान तडकल्यानंतर आपला जो खडा मसाला आहे तो आपण घालून घ्यायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण 2 वेलची घालूया. तमालपत्री, ठेचून घेतलेला लसूण, उभा काप केलेला कांदा, आणि चवीसाठी थोडासा 1-2 चिमूट हिंग आणि छान असं तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं. आणि आता कांदा परतत असतानाच आपण चवीनुसार मीठ घालून घेणार. तर मी भाताची जी चव आहे त्या चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ वापरा. आणि जर वाटलंच अजून जास्त कमी तर अजूनही मीठ नंतर मी ॲड करेल. तर छान असा कांदा आता मी परतून घेते आणि तो पाणीसुद्धा छान उकळी मारते, तर गॅस बंद करून घेते. आणि आता कांदा छान परतत आला आहे, तर आपण ह्याच्यामध्ये कांदा परतून घेतल्यानंतर हळद वापरूया आणि आता छान असे मिक्स करून घेते. आता ह्या ज्या आपल्या भाज्या आहेत मिक्स केलेल्या ह्या ह्याच्यामध्ये आपण घालून घेऊया. तर तुम्ही ह्याच्यामध्ये बीन्स वगैरे पण घालू शकता, गाजर वगैरे पण वापरू शकता. स्वतःच्या आवडीप्रमाणे भाज्या तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि आता हे मस्त पैकी आपण छान असं परतून घेऊया. भाज्या ज्या आहेत ते पूर्णपणे परतून छान अशा झालेल्या आहेत. तर आता मी ह्याच्यामध्ये तांदूळ घालून घेते. तांदूळ सुद्धा छान असे भिजवून ठेवलेले आहेत. आणि आता तांदूळ ह्याच्यामध्ये मी घालून घेतलेला आहे आणि छान असा तांदूळ सुद्धा मस्त परतवून घेते मी. जेवढं तुम्ही भाज्या वगैरे व्यवस्थित परताल तेवढी छान अशी पदार्थाला चव येते. आणि आता ह्याच्यामध्ये आपण जो घरगुती मसाला तुम्ही घालून घेते चवीनुसार, तुम्हाला किती जास्त तिखट किंवा कमी तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही मसाला वापरा. तर मला जितपत तिखट लागते तितका मी मसाला घालून घेते याच्यामध्ये. आणि छान असा हा पुन्हा एकदा एखाद मिनिटभर परतून घेते. आणि आता आपण ह्या स्टेजलाच गरम मसाला वापरून घेणार आहोत त्याच्यामध्ये. तर आज मी याच्यामध्ये एव्हरेस्टचा मसाला वापरते. तुम्ही कुठलाही गरम मसाला वापरत असाल, मॅगी मसाला वगैरे ते वापरू शकता. मी शक्यतो घरी केलेला गरम मसाला वापरते, पण आत्ता संपलेला आहे म्हणून हा एव्हरेस्टचा मी गरम मसाला याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. आणि तुम्हाला जर घरगुती गरम मसाल्याची जर रेसिपी पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवर जाऊन नक्कीच तुम्ही ती रेसिपी बघू शकता. तोही मसाला खूप छान लागतो भाजीमध्ये किंवा पुलावमध्ये. तर चला मग आता छान असा मी तांदूळ ह्याच्यामध्ये मसाला वगैरे घातलेला आहे, तर परतून घेते हा. आणि आता ह्याच्यामध्ये आपण जे गरम केलेलं पाणी आहे ते आता ओतून घेऊया. गरम पाणी ह्याच्यामध्ये मी ॲड करून घेते.
गरम पाण्याने काय होतं की आपल्या भाजीची चव म्हणा किंवा पुलावची चव असते ती टिकून राहते आणि पटकन शिजायला मदत होते. त्यामुळे मी गरम पाणी आता ह्याच्यामध्ये ॲड करून घेतलेला आहे आणि हा छान असा आता ढवळून आपण शिजायला ठेवूया. चला आता पहिल्यांदा मी हा हाय फ्लेमवरती शिजवून घेणार आहे आणि नंतर मग थोडासा बारीक गॅस करून मंद आचेवरती मी हा वाफवून घेते. तर मला पुलावमध्ये टोमॅटो हा आवडत नाही, त्याची चव थोडीशी वेगळीच लागते आणि टिकण्यासाठी मदत होत नाही त्याची, वास वगैरे मारतो किंवा थोडासा आंबूसपणा त्याला येतो, तर ती चव मला आवडत नाही. त्यामुळे जी मेन चव आहे ती ह्याच्यामध्ये आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्कीच करून बघा आणि तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही नक्कीच टोमॅटो घाला, काही प्रॉब्लेम नाही. तर चला मग मला शक्यतो टोमॅटो काप करून किंवा कोशिंबीर वगैरे करूनच आवडतो. तर चला मग आता छान असा आपला पुलाव तयार होतो आहे. चला मग तुम्ही पाहू शकता की तांदळाने पूर्णपणे पाणी शोषून घेतलेलं आहे आणि आता गॅस बारीक करते. थोडासा आपण हलवून घेऊया तांदूळ. आता मी बारीक गॅस केलेला आहे आणि आता पुन्हा ह्याच्यावरती झाकण ठेवून पुन्हा हा छान असा मी आता वाफेवर छान असा शिजवून घेणार आहे मंद गॅसवरती. मंद गॅसवरती आपण छान असा पुन्हा एकदा त्याला शिजवून घेऊया. चला मग आता ह्याच्यावरती मी झाकण काढून बघते की आपलं पुलाव शिजलेलं आहे का नाही ते. आणि तुम्ही पाहू शकता एक भात अशी दाबून बघते, छान पद्धतीने असा तांदूळ शिजलेला आहे. आणि आपण एकदा डावाने हा खालीवर करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता की पाण्याचं जे परफेक्ट प्रमाण आहे त्यामुळे आपला जो तांदूळ आहे तो खूप सुटसुटीत असा झालेला आहे, शिजलाय सुद्धा तितका छान आणि मस्त असा भात, आपल्या गावरान भाषेत काय म्हणतात, फडफडीत फडफडीत झाला आहे. वा, दिसतोय सुद्धा तितकाच छान असा मस्त. पुन्हा एकदा थोडासा चेक करून बघते.
छान असा शिजलेला आहे. गॅस बंद करून घेते आणि हा पुन्हा थोडा वेळ असाच एक 2-3 मिनिटे मी ह्याला छान असा मुरवून देते आणि नंतर दाखवते कशा पद्धतीचं आहे ते. आणि आता पुन्हा एकदा मी झाकण ठेवून घेतलेलं आहे आणि थोडा वेळ असंच मी याला मुरून देणार एक 2 ते 3 मिनिटे. आणि आता मी गॅस बंद करून घेतला आहे. तर तुम्ही पाहू शकता असंच थोडा वेळ मुरण्यासाठी ठेवून देणार आहे मी. तर भाताच्या पाण्याचं प्रमाण हे तुमच्या तांदळाच्या क्वालिटीवरती अवलंबून असतं, म्हणजे कुठल्या प्रकारचा तो भात आहे, इंद्रायणी आहे का अभिरूप आहे का कोलम आहे का आंबेमोहर वगैरे इतर बासमती वगैरे अशा पद्धतीचे अनेक तांदळाचे प्रकार आहेत. तर त्याच्यावरती भाताच्या पाण्याचं प्रमाण हे त्याच्यावर डिपेंड असतं की कशा पद्धतीने ते पाणी शोषून घेते. तर अभिरूपचा हा तांदूळ आहे आणि खूप छान पाणी सोक करतो, भरपूर प्रमाणात पाणी ऑब्झर्व करतो तो. तर ह्याला पूर्णपणे एका वाटीस 3 वाटी पाण्याचं प्रमाण मी घेतलेलं आहे आणि एकदम मस्त असा सुटसुटीत तांदळाचं शीत झालेलं आहे. तुम्ही पाहिलंच असेल की अजिबात आपल्या तांदळाचं जे शीत आहे ते एकमेकाला चिकटलेलं नाही आहे कसल्याही प्रमाणात. एकदम मस्त असा छान फडफडीत भात झालेला आहे. तर चला मग आता आपला पुलाव छान असा आपला पुलाव झालेला आहे. तर चला मग आता नंतर मग तुम्हाला दाखवते की फायनली आपला राईस हा कशा पद्धतीने शिजलेला आहे. आणि तर चला मग आता भात मुरण्यासाठी ठेवून दिलेला आहे आणि नंतर तुम्हाला दाखवते की आपला फायनल जो mix veg pulao sorry mix veg kadai pulao जो तयार झालेला आहे तो कशा पद्धतीचा झालेला आहे आणि त्याची टेस्ट कशी आहे तर नारायणी सांगेल की कसा झालेला आहे ते. चला आता थोडंसं मुरून देते आणि नंतर मग दाखवते. 2 ते 3 मिनिटे झालेले आहेत आणि मी आता कढईवरचं झाकण काढून घेते. दिसतानाच एवढा छान दिसतोय आणि तुम्ही पाहू शकता आपल्या तांदळाचे शीतचे पूर्ण सुटसुटीत झालेले आहेत. खूप मोकळा असा तांदूळ आपला झालेला आहे. तांदूळ छान असा शिजलेला आहे आणि खूप फडफडीत असा झालेला आहे. तर चला मग आता मी प्लेटमध्ये काढून घेते. वा, तर तुम्ही पाहू शकता की मी प्लेटमध्ये पुलाव काढून घेतलेला आहे आणि याच्यावर असं साजूक तूप घालून घेतले. तर आता मी प्लेटमध्ये आपला mix veg pulao, sorry mix veg kadai pulao तर प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आणि नारायणी आता टेस्ट करून सांगेल तुम्हाला की कसं झाला आहे ते. नारायणी,
खूप छान झाला आहे.
मस्त झाला का? टेस्टी झाला आहे का?
हो. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक अँड सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. बाय. आम्ही खाऊन घेतो, तुम्ही पण या खायला.
तर चला मग आता आपला mix veg pulao, sorry mix veg kadai pulao तयार झालेला आहे आणि तो नारायणी टेस्टसुद्धा करून बघितला, खूप छान टेस्टी असं झालेलं आहे. दिसताना सुद्धा इतका टेम्पटिंग दिसतोय, पाहता क्षणी तोंडाला पाणी येतं आहे. तर आता कंट्रोल होत नाही आहे, तर आता मी सुद्धा खाऊन घेते. आणि जर आजची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच
लाईक अँड सबस्क्राईब करा,
लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझ्या व्हिडिओचे अपडेट ठेवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. म्हणजे माझे जे व्हिडिओ मी टाकत राहील तुम्हाला त्याचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील.
तोपर्यंत
आणि चला मग अशाच पद्धतीने
तोपर्यंत भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.
तर अशा पद्धतीने छान छान पदार्थ करून खात राहा आणि माझे व्हिडिओ चला बाय.
पाहत राहा.
नारायणी टेस्ट केलं आहे, आता नारायणीचे पप्पा टेस्ट करून बघतात कसं झालं आहे हो.
मस्त आलाय.
खरं ना?
कशा बा, मस्त बा.
<laughs> ते काय झाले, 4-5 महिने ओमानला राहून आलेत ना, 5-6 महिने ना, त्यामुळे तिकडची थोडीशी लँग्वेज शिकून आलेत.
कोणाला कळते?
<laughs> वेगळं काहीतरी शिकाव.
हाताने दाखवू नका, मन लागतो.
<laughs> चला, Dubai return,
सेलिब्रिटी खाणार आहे.
म्हणजे.
Oman return.